या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. रामवाडी या ठिकाणच्या अशोक इंगळे या तरुणाचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तरुण हा मयत अवस्थेमध्ये 31 ऑगस्ट रोजी सकाळी NDRFच्या टीमला सापडलेला आहे. थेट दृश्य आम्ही टुडे समाचारच्या प्रेक्षकांना दाखवतोय. रामवाडी या ठिकाणी 30 ऑगस्ट रोजी तेरणा नदीमध्ये अशोक इंगळे हा तरुण दुसऱ्या एका मुलाला वाचवण्यासाठी पाण्यामध्ये उडी मारली होती, मात्र हा स्वतःच पाण्यात बुडालेला आहे. त्याचं शोधकार्य सकाळी सुरू होतं. या दरम्यान अशोक इंगळे हा मयत अवस्थेमध्ये सापडलेला आहे. आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. रामवाडी या ठिकाणची ही घटना आहे. रामवाडी या ठिकाणी गावालगत असलेली तेरणा नदी आहे आणि या तेरणा नदीमध्ये एक साबळे आडनावाचा मुलगा काल पाण्यामध्ये पडला होता. त्याला वाचवण्यासाठी अशोक इंगळे याने पाण्यामध्ये उडी मारली आणि त्या साबळे आडनावाच्या मुलाला वाचवण्यामध्ये त्याला यश आलं, मात्र तो स्वतःच पाण्यात बुडाला, त्यामुळे त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. मयत अवस्थेमध्ये आज सकाळी 31 ऑगस्ट रोजी NDRFच्या टीमला हा सापडलेला आहे. थेट दृश्य आम्ही टुडे समाचारच्या प्रेक्षकांना दाखवतोय. हे लाईव्ह दृश्य थेट फक्त टुडे समाचारच्या प्रेक्षकांसाठी थेट सर्वात अगोदर आम्ही ही बातमी दाखवतोय. रामवाडी या ठिकाणी ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. अशोक इंगळे हा तरुण मयत अवस्थेमध्ये सापडलेला आहे. आपण हे थेट दृश्य पाहताय. रामवाडी या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. NDRFच्या टीमला या तरुणाला शोधण्यामध्ये यश आलेलं आहे. धाराशिव या ठिकाणची ही टीम रामवाडी या ठिकाणी दाखल झालेली होती. दरम्यान हा तरुण मयत अवस्थेमध्ये आज सकाळी 31 ऑगस्ट रोजी सापडलेला आहे. त्याच्यावर शवविच्छेदन करण्यासाठी जागजी या ठिकाणच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये त्याचा प्रयत्न नेण्यात आलेला आहे. थेट दृश्य टुडे समाचारच्या प्रेक्षकांना रामवाडी या ठिकाणी जी घटना घडलेली आहे त्या घटनास्थळाचा हा व्हिडिओ थेट. आम्ही ज्या ठिकाणी घटना घडतात त्या ठिकाणचे तात्काळ व्हिडिओ दाखवण्याचं काम करणारं फक्त जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल टुडे समाचार हेच आहे. या चॅनलची व्ह्युअर्स 5 कोटीच्या जवळपास आहेत. तुम्ही आताच हे चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला ग्रामीण भागातल्या असो किंवा शहरातल्या असो बातम्या थेट पाहायला मिळतील. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आताच हे चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळे विषय, वेगळी बातमी, वेगळी चर्चा बघायला मिळेल. थेट दृश्य टुडे समाचार प्रेक्षकांसाठी.